तुमच्याही घरी श्रावणाची लगबग चालू आहे का? कोणी सत्यनारायण ठरवत असेल तर कोणी श्रावणातले विविध व्रतवैकल्य. आणि आता ही व्रतं म्हटली की ती करायची कशी, नेमकी कुठली व्रतं आहेत, असे एक ना विविध प्रश्न. याचीच उत्तरं देणारा एक खास व्हिडिओ आम्ही केला होता, त्याची लिंक खाली दिली आहे, तो नक्की ऐका. श्रावणातली व्रतं म्हटली की येतात त्याच्या कहाण्या. मग आता ही कहाणी शोधायची कुठे, ऐकायची कशी, का वाचायची, का काय करावं? थांबा, आम्ही त्याचं छान उत्तर घेऊन आलोय. श्रावणातल्या कहाण्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आता येणार आहेत. मग कहाण्या म्हटल्या की कहाण्या म्हणजे काय? गोष्ट. तुम्ही लहानपणी किती गोष्टी ऐकल्यात? तहानलेला कावळा, म्हातारी आणि भोपळा. आता या गोष्टी आपण कधी पाठ केल्या होत्या का? अजिबात नाही. मग आपल्या त्या कशा लक्षात राहिल्या? त्याच्यातलं नाट्य, त्यातल्या व्यक्तिरेखा आणि त्यातल्या आपापसातल्या गमती जमती या सगळ्यामुळे या कहाण्या लक्षात राहतात. कहाणी मौखिक वाङ्मय आहे, म्हणजे एक पिढी दुसऱ्या पिढीला सांगते, दुसरी पिढी पुढच्या पिढीला सांगते. असंच आपल्यापर्यंत हे आलं, आपणही पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवतच आहोत. आणि हेच कहाणीचं वैशिष्ट्य की पिढ्यानपिढ्या हे मौखिक वाङ्मय आणि त्यानिमित्ताने त्यातला एक मुख्य विचार या संस्कृतीमधला पुढे पुढे जात राहतो. आजची कहाणी आहे श्रावणी शुक्रवारची जिवतीची कहाणी. आता जरा जिवंतिका व्रत कसं करायचं याचंही उत्तर तुम्हाला मगाच्याच व्हिडिओमध्ये मिळणार आहे, तर तो व्हिडिओ आवर्जून बघा. आणि मग दर शुक्रवारी ही कहाणी आपल्याला ऐकायची आहे. हो, ऐकायचीच, मुद्दामून ऐकायची म्हटलं कारण श्रवणस्य मासः श्रावणः, ऐकण्याचा महिना श्रवणाचा महिना आहे. त्यामुळे तुम्ही अगदी वाचली नाहीत, वाचायला वेळ मिळाला नाही, चक्क तुमच्या पूजेच्या ठिकाणी लावा. काही कारणाने तुम्हाला पूजेच्या ठिकाणी लावता येत नसेल तर तुम्ही ही कहाणी ऐका, दर शुक्रवारी ऐका. चालू करूया आजची जिवतीची कहाणी. आता ह्या कहाणीचा तुम्हाला समोर एक कागद दिसणार आहे, याला म्हणतात जिवतीचा कागद. जिवतीच्या कागदाचं वैशिष्ट्य त्याच्यात वेगवेगळ्या घटना दिसत आहेत. या घटनांचा आपापसात काही संदर्भ आहे असं वाटत नाही, पण गमतीचा भाग असा, आपण आजकाल जसं व्हिजन बोर्ड म्हणतो की नाही, तसा हा अस्सल भारतीय प्राचीन व्हिजन बोर्ड आहे असं समजा. विविध गोष्टी, घटना आणि त्या घटनांची ऊर्जा, स्पंदनं, तरंग आपल्या घरात एक महिना का होईना नांदावेत, हा याचा सहज सोपा उद्देश. तर हा कागद समोर ठेवा. तुम्हाला या कागदाची प्रिंटआउट काढायची तर त्याच्या PDFची लिंकसुद्धा खाली दिलेली आहे, ती छान प्रिंटआउट काढा, रंगीत प्रिंटआउट काढा आणि मग लगेचच तुम्ही ही कहाणी पूजेनंतर ऐकू शकता. सुरू करूया आजची पहिली कहाणी, श्रावणी शुक्रवारची जरा जिवतीची कहाणी किंवा ज्याला जिवतीची कहाणी असं देखील म्हणतात.
ऐका शुक्रवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीनं काय केलं, एका सुईणीला बोलावून आणलं आणि म्हणाली, अगं अगं सुईणी, मला नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीनं गोष्ट कबूल केली. ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली. तेव्हा ती सुईण तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली, बाई बाई, तू खूप गरीब आहेस. तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी नक्की येईन आणि तुझं बाळंतपण फुकट करीन. ती देखील होय म्हणाली. लगेचच ती सुईण राणीकडे आली. राणीला म्हणाली, बाईसाहेब बाईसाहेब, आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे. तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे. सगळी लक्षणं मुलाचीच दिसत आहेत. तेव्हा आपल्या घरापासून तिथपर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करा. आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी आणि मग मी तुम्हाला नाळवारीचा हा मुलगा आणून देईन. असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला. जसे जसे दिवस गेले तसं तसं तिने डोहाळ्याचं नाटक केलं. पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्यांच्या घड्या बांधल्या, भुयार देखील तयार केलं. 9 मास भरताच बाळंतपणाची तयारी झाली. इकडे ब्राह्मण बाईचं पोट दुखू लागलं. सुईणीला बोलावणं आलं. त्याबरोबर तुम्ही पुढे व्हा, मी येतेच असं म्हणून ही जी सुईण आहे ती धावत धावत राणीकडे आली. पोट दुखण्याचं ढोंग करायला तिने राणीला सांगितलं. नंतर हळूच ब्राह्मणाच्या घरी गेली आणि म्हणाली, बाई बाई, तुझी पहिलीच वेळ आहे, तेव्हा तू डोळ्यांवर पट्टी बांध, नाहीतर उगाचच तुला भय वाटेल. तिनं तिचं ऐकलं आणि डोळे बांधले. ती बाळंत झाली. तिला छान मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलाला गुपचूप राणीकडे पाठवून दिलं आणि मग तिथं एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि चक्क त्या स्त्रीपुढे ठेवला. बाईचे डोळे सोडले आणि तिला म्हणाली, तुला वरवंटाच झाला ग. असं सांगितल्यावर ते ऐकून त्या बिचाऱ्या बाईने नशिबाला बोल लावले. मनामध्ये दुःखी कष्टी झाली. सुईण मात्र राजवाड्यात निघून गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी राज्यभर पसरली. मुलाचं कोडकौतुक व्हायला लागलं आणि राज्यात आनंदी आनंद झाला. इकडे ही ब्राह्मण बाई मात्र तिने एक नेम धरला. श्रावण मासी दर शुक्रवारी मी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं, जय जिवती आई माते, जिथं कुठं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो. असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे, ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे. हिरवं लुगडं आणि हिरव्या बांगड्या वर्ज, कारलीच्या मांडवाखालून जाणं वर्ज, तांदळाचं धुण वलांडणं बंद केलं. याचप्रमाणे ती नेहमी वागायला लागली. एक प्रकारे व्रताचं आचरण तिने करायला सुरुवात केली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ती न्हावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. तेव्हा याची नजर त्या ब्राह्मण स्त्रीवर गेली.
हा मोहित झाला आणि रात्री तिची भेट घ्यायची म्हणून त्याने निश्चय केला. रात्री तिच्या घरी दारात गायवासरू बांधली होती. तो चालत चालत आला. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणालं, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटावर पाय दिला ग? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला का बरं घाबरेल? हे ऐकून राजा मात्र माघारी परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशी यात्रेस जाण्याची त्याने परवानगी घेतली. काशीला निघाला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथं उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होती, पण ती पाचवीला किंवा सहावीच्या दिवशी जात, म्हणजे अनेक मुलं होत होती आणि ती पाचवी सहावीला मात्र मृत्यू पावत असत. राजा आला त्या दिवशी मात्र चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण ग मेलं इथे वाटेत पसरलं आहे? जिवती उत्तरली, अगा ग, ते माझं बाळ आहे, ते माझं बाळ निजलं आहे, त्याला मात्र वलांडायचं नाही बरं का, मी अजिबात त्याला वलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आई-बाबा अत्यंत चिंतेत होते. इतक्यात त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर सटवी व जिवती आपापल्या रस्त्यांनी निघून गेल्या. उजाडल्यावर ब्राह्मणानं त्या राजाचे पाय धरले. तुमच्यामुळे आज आमचा मुलगा वाचला, काही दिवस इथेच मुक्काम करा, अशी त्याने विनंती केली. दुसऱ्याही रात्री अगदी असाच प्रकार घडला आणि दुसरे दिवशी तो राजा तिकडनं निघाला. इकडे यांचा मुलगा वाढता झाला. पुढं काशीत गेल्यावर त्याने यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणांना विचारलं. ते ब्राह्मण म्हणाले, घरी जा आणि गावातल्या सगळ्या बायका पुरुषांना जेवायला बोलाव, म्हणजे तुला याचं उत्तर मिळेल. राजाच्या मनाला मोठी चुटपुट लागली. तो लगलग घरी आला आणि मोठ्या थाटात सजवून धजवून त्यानं मोठी पंगत आयोजित केली. सगळ्या गावाला सक्त ताकीद दिली की या दिवशी कोणीही घरी चूल पेटवायची नाही. तो दिवस होता शुक्रवारचा दिवस. मग सगळ्यांना निरोप धाडला, जेवायला बोलावलं. मला जिवतीचं व्रत आहे असं म्हणत ही ब्राह्मण स्त्री राजाला म्हणाली, अरे राजा, माझं व्रत काही मी मोडणार नाही हं. माझ्या व्रताचे बरेच नियम आहेत, ते सगळे पाळले तर जेवायला नक्कीच येईन. राजानंही कबूल केलं. जिथे तांदळाचं धुण होतं ते काढून तिथं सारवून त्यावरून ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत, कारल्याच्या मांडवाखालून ती गेली नाही. दरवेळेस जिथं जिथं माझं बाळ असेल तिथं तिथं खुशाल असो असं म्हणत म्हणत पुढे गेली. पुढे पानं वाढली, मोठा थाट जमला. राजानं तूप वाढायला घेतलं आणि वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं तो आला.
तिला देखील तूप वाढू लागला आणि ईश्वरी चमत्कार झाला. बाईला पान्हा सुटून प्रेम उफाळून आलं आणि तिच्या स्तनांतून दुधाच्या धारा फुटल्या. त्या ह्याच्या तोंडात उडाल्या. तो हातची तपेली ठेवून रुसून निजून गेला. काय झालं त्याला काही कळलंच नाही. काही केल्या त्याला ह्याचं उत्तरच समजेना. तेव्हा तो आईजवळ गेला आणि आईला म्हणाला, हे असं का बरं? आई त्याची समजूत घालू लागली. तो म्हणाला, हे का झालं, याचं कारण काय? मग शेवटी तिने सांगितलं, अरे तीच तुझी खरी आई, मी मात्र मानलेली आई. तिने सगळी हकीकत राजाला सांगितली. नंतर भोजनाचा मोठा समारंभ झाला. आपल्या या आईवडिलांना त्याने राजवाड्याच्याच बाजूला मोठा वाडा बांधून देऊन त्यासुद्धा आपल्या आपल्या राज्य करू लागला. आणि मग हे सगळेजण, त्याचं हे कुटुंब अत्यंत आनंदात पुढे आपलं जीवन व्यतीत करू लागले. तर अशी जीवती तिला प्रसन्न झाली, तशीच ती तुम्हाला देखील होवो. तुमच्या घरातल्या संततींना, मुलाबाळांना उदंड आयुष्य, भरभरून समृद्धी देवो, हाच तिचा आशीर्वाद तुम्हाला देखील लाभो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. जीवतीची कहाणी आज आपण ऐकली. अशीच एक कहाणी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.